नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं चिंचाळे मैदान पार पडतंय आणि या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय अ, आपल्या सर्वांच्या लाडक्या साईनं. आप्पा नमस्कार, काय आनंद आहे आजचा?
नमस्ते. आजचा आनंद खूप आहे, कारण उर्मिलताईचं मैदान, त्यात मैदान खूप टॉपचं मैदान आहे.
हां,
महाराष्ट्राचे टॉपचे दहा पाच मैदान जे होते त्यात ह्या मैदानाची गणना केलेली असते. आज टॉपचं मैदान आहे आणि त्या टॉपच्या मैदानात आज आपण फायनलला पात्र झालो, ह्यात आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
बर, अ, पहिलंच पर्व आहे. मा अ, उर्मिलाताई आयोजक आहेत. काय अ, कशा पद्धतीने मैदान भरवले सकाळपासून?
मैदानाचं नियोजन एकदम छान केलेलं आहे.
हां.
गटा टायमिंगला काय मी नव्हतो इथं, पण इथं आल्यानंतर मैदान जे बघितलं त्यावेळेस खूप छान वाटलं की मैदानाची फाटी सुंदर आहे, नियोजन शिस्तबद्ध आहे, जिथल्या तिथं सगळं आहे, पब्लिकचा कोणाला त्रास नाही किंवा कशाच नाही.
मित्रांनो, आजवर एवढी अ, भरपूर मैदान पळलाय साई, पण अ, सर्व अ, बैलांसोबत म्हणजे सर्वसामान्य बैलांसोबतच साई आम्हाला दिसतो, त्याविषयी काय सांगाल? स- स- म्हणजे अ, एक अ, सर्वसामान्यच पैरे, नवीन नवीन पैरे असतात.
आजपर्यंत आम्ही गटपास आणि सेमेला दोनला उतरलेल्या अशा बैलांबरोबरच आमचं किंवा खोंडांबरोबरच पैरे झालेलं. असं टॉपला नावातलं तुम्ही सांगायचं कुठलं मैदानाचं आमचं एक टॉप संघ आम्ही कधी पळालोया, एक टॉपच्या मैदानात टॉपचा बैल हा आहे त्या संघ पळालोया, असं आज टाकायचं कधी झालेलं नाही. आमचा साई बरेच जण म्हणतात निम्या महाराष्ट्राला माहीत आहे किंवा बरेच जण म्हणतात की माहिती आहे किंवा काही जणाला अजूनही साईचा अंदाजच नाही आलेला.
बर,
पण ज्यावेळी टॉपच्या मैदानात साई उतरेल टॉपचा नंदी घेऊन त्या दिवशी की कुठलीही गाडी असू द्या महाराष्ट्रातली, त्या ठिकाणी मला विश्वास आहे की ती गाडीचा विजय होणार.
आप्पा जाईल त्या मैदानात साई तुम्हाला गुलालात ठेवतोय, कुठेतरी बैलगाडी मालक म्हणून आलाय, सार्थक वाटतंय का आता?
खूप सार्थक वाटत सार्थक वाटतंय.
हां, कारण एवढं म्हणजे अ, तुम्ही अ, एवढं बैलगाडी क्षेत्र माहीत नव्हतं तुम्हाला, मग पण सुरुवात झाली म्हणजे मागच्या वर्षापासून.
बैल क्षेत्र माहीत नव्हतं म्हणजे बैल क्षेत्रात मला ह्या नंदीचा आमचे जे मित्र एक दोघं तिघं आकाश काकाशी हे आहेत त्यांना मी सांगायचो कशाला जाता असं होतं तसं होतं, पण आज सकाळचं मैदान सर मला संध्याकाळी झोप लागत नाही.
म्हणजे मी अ, पाहिलं मित्रांनो, अ, आप्पांची इथे मोठा टी व्ही आहे आणि आप्पा कायम सेमीफायनलच्या फायनल आटी तडीच्या लढती पाहत असतात. आप्पा, अ, त्याचा कुठेतरी उपयोग होतो का? कारण अ, मला वाटतंय बा- बारकाईनं ऑब्झर्वेशन असतंय तुमचं.
हो, शंभर टक्के.
अ,
आजचाही पैरा आमचा जो झाला, आम्ही आज दुसऱ्याचा केलेला होता.
हम्म.
आज तो नंदी बी खूप पळतोय, पण तो पण अंधारात होता, त्याला बैल कधी चांगले मिळले नाहीत. त्याने आम्ही त्यांना घेऊन दुसऱ्याचं नियोजन केलेलं होतं चोराड्याचं, आणि काल दुपारी आमचा निर्णय झाला की आपण चिंचाळ्याला पळायचं, आज तिकडे जायचं नाही हे ठरवलं.
बर बर
आणि तो बी नंदी खूप छान पळाला, बलमा ज्युनियर बलमा म्हणून आहे, रुपनवर म्हणून आहे ते आमचं काय फोनवरच कॉन्टॅक्ट झालं, आमची काय ओळख त्यांची नाही.
बर.
पण खूप त्यांनी त्यांचा नंदी पळाला, आज साई पळाला, त्यामुळं आज दोघाच्या नंदीने ज्यामुळे पळाला त्यामुळे आम्हाला हा यश संपादन झालेला आहे.
सेमीफायनल विषयी काय सांगाल? सेमीफायनल कशी झाली?
सेमीफायनलला ज्यावेळेस पाच नंबरला गाडी सेमी पाचमध्ये देव बकासूरची गाडी आम्हाला लागली आणि आमचे मित्र प्रकाश सुळे म्हणून आटपाडीचीच आहेत जऱ्याचे, त्यांची सेमीला गाडी आमची आमच्याच सेमीमध्ये लागली. आज सुळेंचा बी बाजी चांगला पळतो आम्हाला माहीत होतं. आज इकडं बकासूर आहे म्हणल्यानंतर तर टेन्शनच आलं. एक फुल कॉन्फिडन्स होता की काय तर होऊ होऊ शकतंय काय, पण तरी एक मन सांगायचं की तसं काय सांगता येत नाही. एक तास एक तासातच एक अर्ध्या पाऊण तासात तर आम्हाला निर्णय कळला. पण एक अंतर्मन सांगत होतं की शंभर टक्के, कारण दोन्ही गाडी बाजूने लागल्या होत्या, त्यामुळं शंभर टक्के आपला विजय होणार असं एक मन सांगत होतं माझं.
बर. बकासूर विषयी काय सांगाल?
आणि बकासुरी बकासूरच आहे. बकासूरमध्ये बकासूरला महाराष्ट्रात कुणीही जोड तोड देऊ शकत नाही आणि बकासूर बरोबर आम्ही पळणार आहे, त्यात काय वाद नाही.
ते लवकरच जोडी दिसेल आम्हाला.
हो, जोडी दिसणार आहे लवकर. राहुल गोरेंमार्फत आमचं वैभव मामाच कॉन्टॅक्ट झालेला आहे, बोलणं झालेलं आहे.
बर.
फक्त आमचा योग जुळून येणे, योग लवकरच जुळून येईल. तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं, योग जुळून येऊन साई आणि बकासूर पळणार आहेत लवकरच.
बर. अ, ताई अ, ताई काय म्हणाले सेमी झाल्यानंतर?
ताईंची भेट झाली नाही माझ्या अजूनही.
नाही झाले.
माणिक शेठ गायकवाडांची भेट झाली, दादांची भेट झाली.
अच्छा अच्छा
मला म्हणले आप्पा स्टेजवर बसा की, नाही म्हणलं आपलं साई या गटात पळणार आहे, सेमीत पळणार आहे, थांबतो एक पाच मिनिटं.
अच्छा.
आणि तिथून सगळे जिकडे युट्यूबवर आल्यानंतर मला इकडे यावं लागलं.
बर. अ, आप्पा, अ, आता फायनलला झुपायला जायचं आहे, त्यामुळे मी थांबतो आणि नक्की नक्कीच आता भवितव्यामध्ये पण असंच गुलाल घेत राहील साई हीच आ- आशा करू, ईश्वरचरणी प्रार्थना करू.
धन्यवाद तुमच्या आणि माझे मित्र कंपनी प्रत्येकजण सगळे आमच्या साईचे असतील, माझ्या माळशिरसची आज कधीच एवढी लोक येत नाही ती. आज उर्मिलताईचं मैदान आहे, टॉपचं मैदान आहे, त्यामुळे दहा गाड्या तरी कमीत कमी आल्या. आमच्या पाठीमागं संदीप पांढरे आहेत, इथं अभिजित पाटील कधी फोन करत नाहीत, इथं मिलिंद पाटील आहेत, हे कधीच येत नाही ती मैदानावर.
हां.
काय आज पहिल्याच वेळेस आला आणि ह्या सगळ्यांचा पायगुण, ह्या सगळ्यांचा पायगुण राजू कोळेकर आहे, राजू गाडगे, राजू गोरे, हे आमचे बर्गे सरकार, कदम राज कदम म्हणून आहेत चिंचनेरचे, ह्यांनी बी सगळे आलेत.
बर. अजून
आज साई येणार आहे म्हणजे मी विचार आता आज ह्यांचा रात्री मला फोन आला, साई पळा आहे का? हाय ना, आम्ही येतो. सातारवरून आज आलेत. म्हणजे आज मला ह्यांचा बी आशीर्वाद खूप लागलेला आहे आणि त्यामुळंच आज आपला विजय झालेला आहे आणि या सगळ्या आशीर्वादाने आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
बर. अ, धन्यवाद आप्पा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच अ, भवितव्य भरपूर उज्ज्वल आहे आणि अ, टॉपच्या पायऱ्यात पण आम्हाला लवकरच दिसेल साई.
ठीक आहे, तुमची हे शब्द खरा व्हावा, आम्हाला मनापासून आभार आहे तुमचं.